गौरव समितीचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आत्ताच आदरणीय आपल्या इस्लामपूर विभागाचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय D Y S P Mangesh Chavan साहेब यांचा फोन झाला. सध्या कोल्हापूरमध्ये आय जी ऑफिसमध्ये त्यांची मीटिंग अचानक लागल्यामुळे ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होऊ शकत नाहीत. त्यांनी आता फोनवरून आपल्या या कार्यक्रमासाठी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाचे पाहुणे म्हणून कासेगाव पोलीस ठाण्याचे सन्माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्रजी गावडे यांनी आज पाहुणे म्हणून स्थान स्वीकारावं अशी विनंती. त्याचबरोबर आमचे तालुका प्रतिनिधी तरुण भारतचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष युवराजजी निकम, उपस्थित मंचावर नेर्लेगावचे लोकनियुक्त सरपंच संजय पाटील बापू, सन्माननीय सौ गौरव समितीचे संस्थापक सुभाष पाटील आबा, अध्यक्ष पंजाबराव पाटील सर, नेर्लेगावच्या उपसरपंच मनीषाताई माने या सर्वांचंच मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक व्यक्त करण्याची विनंती करतो सन्माननीय धनंजय बामणे सर, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार. आदरणीय बामणे सर, आपण या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक व्यक्त करावं.
संतांचे ज्ञान, ज्ञानाचे भूषण, भूषणाचे मांगल्य, मांगल्याची गंगा, गंगेची पुण्याई, पुण्याईची सावली, त्याच संतश्रेष्ठ विठ्ठल रुक्मिणी माऊलींच्या माऊलींना या ठिकाणी वंदन करून आज आपण प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया नेर्ले पत्रकार यांच्या वतीनं गौरव समितीचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेली बारा वर्ष गौरव समितीच्या माध्यमातून नेर्ले गावामध्ये विविध उपक्रम राबविले जात आहेत आणि त्या उपक्रमामुळं अनेकांना प्रेरणा, स्फूर्ती आणि ऊर्जा मिळते आणि म्हणूनच या सामाजिक उत्तरदायित्व जपणाऱ्या गौरव समितीचा देखील सन्मान व्हावा अशी एक कल्पना आमच्या मनामध्ये आली आणि खऱ्या अर्थानं गेल्या पत्रकार दिनाच्या वेळेला ही कल्पना आम्हाला सुचली आणि या कल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचं काम आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी केलं. कदाचित हे नियतीच्या मनात असावं आणि म्हणूनच हा योगायोग आज या ठिकाणी जुळून येतोय. या कार्यक्रमासाठी आत्ताच आमच्या विजूभाऊंनी सांगितलं की उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु काही कारणास्तव ते कोल्हापूर या ठिकाणी असल्यामुळं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकत नाहीत.
तरी देखील या ठिकाणी जर वेळ मिळाला तर ते येतील, त्यांचंही या ठिकाणी आपण मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. याचबरोबर कासेगाव पोलीस स्टेशनचे सन्माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे साहेब हे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आहेत. आमच्या विनंतीला मान दिला आणि ते वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. आमच्या या आजच्या कार्यक्रमाचे कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच संजय पाटील बापू आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी उपसरपंच सौ मनीषाताई माने याही उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. याशिवाय या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमचे पत्रकार मित्र मार्गदर्शक सन्माननीय युवराज निकम सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतोय. गौरव समितीचे संस्थापक या ठिकाणी सुभाष पाटील आबा आहेत, त्यांचंही त्यांचाच या ठिकाणी सन्मान सोहळा आहे, त्यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या गौरव समितीचे अध्यक्ष पंजाबराव पाटील सर आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. खरं तर गौरव समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी समोर ग्रामपंचायतीचे काही सदस्य सदस्य त्यामध्ये सदस्यांमध्ये राणी जामदार आहेत, मंगलताई पोळ आहेत, त्याचबरोबर शुभम पाटील आहेत आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मॉर्निंग वॉक ग्रुपचे सर्व सदस्य आहेत. त्याचबरोबर आमचे सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर गदी माडगुळकरांच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर ते म्हणतात की काही गावे काही नावे, काही साथ काही प्रतिसाद, काही वास काही सवास माणसाच्या मनामध्ये आयुष्यात घर करून राहतात. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही जी गौरव समिती आहे, या गौरव समितीने एक नवीन असा एक पायंडा समाजामध्ये घालून दिलेला आहे आणि त्यामुळं त्या पाऊल वाटेवरून ते पुढे जात असताना अनेकांचा गुणगौरव त्यांच्या हातून बारा वर्षामध्ये झालेला आहे आणि त्यांचा गुणगौरव आपल्या पत्रकारांच्या वतीनं व्हावा अशी एक संकल्पना मांडली गेली आणि त्या संकल्पनेला सर्वच पत्रकार मित्रांनी या ठिकाणी उचलून धरलं आणि त्यातूनच हा खऱ्या अर्थानं सन्मान सोहळा संपन्न होतोय. या शिल्ड एक बनवलेला आहे.
या कार्यक्रमाला कसं स्वरूप प्राप्त गेलं होत गेलं, खरं तर ही संकल्पना मांडली गेली, सर्वांनी ती उचलून धरली. अवधूत काकांनी सांगितलं की हॉलमध्ये कार्यक्रम जा आपण करायचा. त्यानंतर एक मीटिंग झाली, त्यामध्ये संदीप माने दैनिक पुढारीला इस्लामपूरमधून काम करतायत, त्यांनी सांगितलं की शिल्ड आपण बनवायचे आहेत. म्हणजे अशा स्वरूपामध्ये फेटे आपण गौरव समितीच्या लोकांसाठी आणायचे आहेत, शाली भारदस्त कार्यक्रम झाला पाहिजे, अशा असं एक मनोमन ठरलं. आणि मग इस्लामपूरला आपल्यातली निम्मी फळी कार्यरत आहे, त्यामध्ये आमचे युवराज निकम सर तर आहेतच पूर्वीपासून, आपल्याच गावचे सिद्धार्थ कांबळे जनप्रवासला तालुका प्रतिनिधी म्हणून काम करतायत, गावातील पोपट पाटील हे सकाळला काम करतायत, संदीप माने हे पुढारीला काम करतायत इस्लामपूरमधून. अनेक जण या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांचा मी नामोल्लेख पुढं करणार आहे. तर या शिल्डवरती चार ओळी आम्हाला सुचल्या, त्याच आम्ही त्या शिल्डवरती घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की सन्मान सामाजिक बांधिलकीचा आपल्या कार्यकर्तृत्वाचा, सन्मान सामाजिक बांधिलकीचा आपल्या कार्यकर्तृत्वाचा, अभिमान आम्हा आपल्या गौरव समितीचा, अभिमान आम्हा आपल्या गौरव समितीचा. आणि खऱ्या अर्थानं आपण ज्या काही या ठिकाणी उपक्रम राबवलेले आहेत त्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये साहेब सांगायला आवर्जून आम्हाला आनंद होतोय की ग्रामपंचायत जी जुनी आहे त्या कार्यालयामध्ये अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थानं आज स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध पदांवरती मुलं त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यांच्यासाठी अभ्यासिकेची सोय गावामध्ये नव्हती, ती करण्याचं काम या गौरव समितीच्या माध्यमातून झालेलं आहे. गुणवंतांचा या गौरव समितीनं गेले बारा वर्ष सत्कार करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर कुणाची निवड झाली, कुणी आर्मीमध्ये गेलं, पोलिसां पोलीसमध्ये गेलं, म्हणजे विविध शासकीय सेवेमध्ये जे कोणी जातील त्यांचाही जात पात धर्म न पाहता सन्मान करण्याचं काम ही गौरव समिती करत असते. पत्रकारांचा दरवर्षी सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतोय. गावामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ वाढली गेली पाहिजे यासाठी वाचन लेखन प्रकल्प आहे. म्हणजे असे विविध उपक्रम शैक्षणिक असतील, शिक्षकांसाठी देखील पाच सप्टेंबरला त्यांचा गुणगौरव केला जातोय. त्याचबरोबर शिक्षकांचा सन्मान, शिक्षकांचा गुणगौरव अशा स्वरूपाचे विविध उपक्रम यांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी राबवले जात आहेत. आणि या सन्मान सोहळ्याला जे मूर्त मूर्त स्वरूप प्राप्त झालं ते ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी अवधूत कुलकर्णी असतील, आमचे दळवी सर असतील, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हा विषय उचलून धरण्यात आला आणि खऱ्या अर्थानं नीतीला देखील हे मान्य असावं आणि म्हणून आमचे जे पत्रकार बांधव आहेत त्यामध्ये पोपट पाटील आहेत, अमोल कुंभार आहेत, विजय लोहार आहेत, अमोल जाधव आहेत, संदीप माने आहेत, दळवी सर आहेत, विशाल कुमार पाटील आहेत, संतोष खरमाटे आहेत, हनुमंत पाटील आहेत, संदीप डोंगरे आहेत, सिद्धार्थ कांबळे आहेत, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी अध्यक्षस्थान भूषवलेले युवराज निकम आहेत, राजेंद्र पाटील सर आहेत, सर्वच जण. त्याचबरोबर आम्हाला फोटोग्राफीमध्ये सहकार्य करणारे विशाल पाटील आहेत, विजय मोरे आहेत, सगळ्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम झाला पाहिजे अशी आग्रही भूमिका घेतली आणि त्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी सपत्नीक घेण्याचं नियोजन करण्यात आलं. गौरव समितीचा सत्कार होत असताना सपत्नीक व्हावा म्हणजे त्यांच्याही आता काही ज्येष्ठ बुजुर्ग माणसं आहेत या ठिकाणी, जेबी भाऊ आहेत किंवा सर आहेत किंवा आबा आहेत, तर त्यांच्याही घरातल्यांना आता वाटत असेल की आमचं म्हातारं बाहेर जाऊन काय करतंय, तर समाजाची सेवा करतंय हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं नमूद करावं असं वाटतं. आणि तरुण पिढीतले आमचे काही मित्र आहेत त्यांना पण असं, त्यांच्याही पत्नी येत आहेत, त्यांनाही असं वाटत असेल की आमचे आहो बाहेर जातात म्हणजे नेमकं काय करतात, तर आमचे बाहे बाहेर गेलेले आहो हे नक्कीच सामाजिक बांधिलकी जोपासतायत, समाजासाठी झटतायत आणि त्यामुळे तुम्ही घाबरायचं काही काम नाही. नक्की निश्चिंत राहा की ही गौरव समिती सामाजिक बांधिलकी जोपासून, समाजाचं हित जोपासून समाजाला प्रेरणा आणि ऊर्जा देण्याचं खऱ्या अर्थानं काम करते आणि म्हणून त्यांच्या त्यांना पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी सन्मानित करून त्यांचा आपल्या समवेत यथोचित सन्मान सोहळा संपन्न होतोय आणि या सन्मान सोहळ्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि स्वागत करत असताना गौरव समितीचा पुन्हा या ठिकाणी उल्लेख करतो. गौरव समितीचे संस्थापक सुभाष उद्धव पाटील आबा, त्याचबरोबर अध्यक्ष पंजाबराव आनंदराव पाटील, कार्याध्यक्ष आहेत प्रदीप यशवंत पाटील, सचिव आहेत संभाजी रंगराव पाटील, खजिनदार आहेत राहुल भीमराव पाटील आणि सदस्य आहेत आमचे पत्रकार मित्र अवधूत सदाशिव कुलकर्णी, प्राध्यापक रमाकांत शंकर पाटील, जयवंत यशवंत पाटील, जगन्नाथ भगवान पाटील, राजेंद्र वसंतराव पाटील, अप्पासो दामाजी कुंभार, जालिंदर बाळकृष्ण लोहार, डॉक्टर दत्तात्रय हनुमंत रोकडे, प्रकाश रंगराव पाटील, माणिक अण्णा. स्वागत करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अतिशय थोडक्या शब्दामध्ये आपण या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक आणि संपूर्ण गौरव समितीचा जो काही वर्षभराचा आढावा आहे तो आपण आपल्या शब्दांमध्ये व्यक्त केला. धन्यवाद.
यानंतर आमचे पत्रकार मित्र आणि ज्यांचा आवाज ऐकल्याशिवाय कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छान झालं आहे किंवा तो कार्यक्रम रंगला आहे असं वाटत नाही, ते विजयकुमार लोहार हे पाहुण्यांचा परिचय आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करतील.
सर्वांना हॅलो हॅलो सर्वांना प्रथमतः नमस्कार. आज एक अतिशय आनंदाचा क्षण, आनंदाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व पत्रकार मित्र या सर्वांना विशेष आनंद होतोय. या नेर्ले नगरीमधील सद्गुरू जंगली महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही नगरी म्हणजे आपलं नेर्लं गाव आहे. बिरोबाचं मंदिर आहे, भैरवनाथाचं मंदिर आहे. या गावाला सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक असा वारसा लाभलेला आहे आणि सामाजिक वसा जोपासत असताना तो वसा कसा जोपासावा आणि अविरतपणे सामाजिक क्षेत्रामध्ये काम कसं करावं याचा आदर्श संपूर्ण सांगली जिल्ह्याला देण्याचं काम नेर्ले गावातल्या या एकोणीस सुपुत्रांनी करून दाखवलेलं आहे. त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. मंचावरील आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय कासेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे साहेब, एक दोन मिनिटांमध्ये त्यांचा परिचय या ठिकाणी मी करून देईन आणि माझं जे विवेचन आहे ते या ठिकाणी थांबवेन. आपल्या कासेगाव पोलीस ठाण्यामध्ये एक वर्षभरापूर्वी आदरणीय हरिश्चंद्र गावडे साहेब यांची नियुक्ती झाली. सामाजिक जाण असणारा एक अधिकारी पुढील माणसाला आदर्शवत विचार किंवा त्याला प्रेरणा देणारा एक अधिकारी आदरणीय अविनाश मते यांच्यानंतर आपल्या कासेगाव पोलीस ठाण्याला लाभलेले आहेत. खरं तर पोलीस खात्यामध्ये असताना अनेक प्रसंग पोलिसांच्या आयुष्यामध्ये येत असतात, परंतु काही प्रसंग असे असतात की ते गुन्ह्यामध्ये त्याचं रूपांतर करून येणाऱ्या दोन्हीही पार्ट्यांना किंवा दोन्हीही व्यक्तींना कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकून कोर्टामध्ये उभं करणं हे सुद्धा काही अधिकाऱ्यांना करणं जमत नाही किंवा ते त्यापर्यंत पोचून देत नाहीत. याचं कारण असं की दोन्ही वाद अतिशय टोकाचे असतील तर त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न पहिल्यांदा प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये होत असतो. कासेगाव पोलीस ठाण्यामध्ये देखील सामाजिक विचारातून छोटेसे वाद असतात, परंतु ते वाद जर कोर्टापर्यंत गेले तर संपूर्ण कुटुंब हे डिस्टर्ब होत असतं. म्हणून काही वाद जे असतात ते आपल्या पातळीवरती मिटवण्याचा प्रयत्न एक तंटामुक्तीचं काम देखील पोलीस ठाण्याच्या माध्यमातून होत असतं. जे अपराध खरोखरच समाजाच्या विरोधात असतात किंवा समाजामध्ये त्याच्याबद्दल काहीतरी वेगळे प्रकार घडत असतील, त्याचा काहीतरी समाजावर इम्पॅक्ट होत असेल, तर असे जे काही गुन्हे आहेत ते मात्र नोंदवून घेतले जातात आणि सरळ कायदेशीर कारवाई केली जाते. याच धर्तीवरती सामाजिक, सांस्कृतिक दक्ष असणारे पोलीस अधिकारी म्हणून हरिश्चंद्र गावडे साहेब यांचा नामोल्लेख करता येईल. आजचा जो सोहळा आहे, खरं तर हा आषाढी कार्तिकीला पंढरीच्या वाटेनं जाणारे अनेक वारकरी त्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जातात. पण आम्हा पत्रकारांच्या मनात आलं की हे जे एकोणीस पंढरीचे असणारे वारकरी आहेत आणि या सगळ्या वारकऱ्यांचा पांडुरंग सुभाष आबा आहेत, तर यांचा आपण सगळ्यांचं सगळ्यांनी मिळून यथोचित असा सन्मान करूया, असं एक आमच्या मनामध्ये संकल्पना आली. बामणे सरांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये कुठेही पत्रकारांनी कुणाचा तरी सन्मान केला अशी घटना कुठंच घडली नसेल, पण ती आज आपल्या नेर्ले नगरीमध्ये घडते. पत्रकारांचं आणि समाजाचा, समाज आणि कायदा याच्यामधला जो दुवा असतो तो पत्रकार असतो. नेरल्यामध्ये तब्बल पंधरा ते सोळा जण आम्ही पत्रकार मित्र आहोत. बामणे सरांच्या हातून एक नाव विसरलं, ते आमचे संतोष खरमाटे. आता एन नाईन नेर्ले नाईन, एनचा अर्थ नेर्ले. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चॅनेल आपणाला विविध जे काही कार्यक्रम असतील, सामाजिक असतील, ते कार्यक्रम त्या चॅनेलच्या माध्यमातून दाखवले जात आहेत. आज हा जो सोहळा आहे, हा जो आनंदाचा एक आपल्या कौटुंबिक सोहळा आहे, या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
खरं तर एक कविता माझ्यासमोर आली सुरेश भटांची. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, आम्ही चार किरणांची ही आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी. कसा सूर्य अंधाराच्या वाहतो फकाली, धुमसतात अजूनही विझल्या चितांचे निखारे, अजून रक्त मागत उठती वधस्तंभ सारे, आसवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली. अजूनही तीच परिस्थिती आहे, अजूनही तेच रडगाणं आहे, अजूनही आपण स्वतंत्र आहोत का याचा विचार आपल्याला करण्याची गरज आहे. पण जे स्वतंत्रता मिळालेली आहे, जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या स्वातंत्र्याचा उपभोग आपण घेत आहोत का याचाही विचार करण्याची आज गरज आहे. हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी प्राणाचं आहुती दिली, बलिदान दिलं. एकवीस वर्षाचा भगतसिंग, ज्या वेळेस भगतसिंगांना पकडण्यात आलं, त्यांना एका जेलमध्ये डांबण्यात आलं. जेलमध्ये गेल्यानंतर त्याला सांगितलं की दोन दिवसामध्ये तुला फासावरती देणार देणार आहे. एकीकडे भगतसिंग आहे, एकीकडे सुखदेव आहे आणि एकीकडे राजगुरू आहे. भगतसिंगांना शेवटचं त्या जेलरनं सांगितलं की तुझी इच्छा काय आहे. त्यानं सांगितलं की या जेलमध्ये जे संडास साफ करण्याचं काम जी महिला करते त्या महिलेच्या हातचं मला जेवण जेवायचं आहे. हे भगतसिंगची शेवटची इच्छा होती. ही इच्छा त्यानं का व्यक्त केली? कारण समाजामध्ये असणारी जी दरी आहे, समाजामध्ये जे काही हेवेदावे आहेत, भेदभाव आहेत, हा भगतसिंगांना मिटवायचा होता. त्यांनी जाता जाता दिलेला हा संदेश आहे. खरं तर आज या आपल्या गौरव समितीचा हा सोहळा करीत असताना यामध्ये अनेक अशी लोक आहेत, मी त्यांचा नामोल्लेख करीन की जे रिटायर्ड शिक्षक आहेत, काही आमचे जालिंदर लोहार एक कुशल कारागीर आहेत, जांभळे सर निवृत्त शिक्षक आहेत, आमचे रोकडे सर दत्तात्रय रोकडे हा आमचा मित्र आहे. सखा सह्याद्री नावाच्या माध्यमातून अनेक डोंगर, अनेक कड्याकपारीतून अनेक युवकांना युवतींना त्यानं चालायला शिकवलं, धडे शिकवलेले आहेत. असे अनेक लोक आहेत, त्यांचा नामोल्लेख करीन. मी आता जास्त वेळ घेत नाही, पाहुण्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. तर अशा ह्या गौरव समितीच्या हाताला बळकट करणं, त्यांचं मन मनगट हे बळकट करण्याचं काम आम्ही सर्व लेखक जे लेखणीच्या माध्यमातून समाजातलं दुःख वेदना जे लिहितो त्यांना बळकटीकरण बळकटी देण्याचा प्रयत्न आम्ही आज आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहोत. सर्व गौरव समितीच्या सर्व सदस्यांना मी आमच्या पत्रकार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपला हा जो काही सोहळा आहे, आज आज जो आपला हा सन्मान आहे, भविष्यामध्ये तुम्ही असाल नसाल, भविष्यामध्ये हा जो काही येणारा जो काही आहे, हा जो पाया तुम्ही रचलेला आहे, या पायाचा नक्कीच तुम्ही आज सर्वजण हे फाउंडेशन आहात, याच्यावरती नक्कीच या नेरल्यामध्ये कळस उभा राहील. तुमचे हात प्रत्येक घरामध्ये जिथं जिथं गुणवंत आहेत त्या गुणवंतांच्या घराबाहेर तुमच्या चपला असतात.
बाळासाहेब ठाकरे म्हणतात की माझ्या घराची श्रीमंती म्हणजे माझ्या बाहेर जी चपलं आहेत ती माझी खरी श्रीमंती आहे. माझ्या घरात पैसा अडका, माझ्या घरात मोठी वाहनं ही माझी संपत्ती नाही, माझ्या दारात किती चपलं आहेत ही खरी माणसाची श्रीम श्रीमंती असते. आणि ही श्रीमंती बांधवानो तुमच्या गौरव समितीच्या सर्व सदस्यामध्ये आहे. हीच श्रीमंती एकाने घ्यावे दुसऱ्यास द्यावे अशा पद्धतीची आहे. हीच रूढी, हीच परंपरा आम्ही युवक म्हणून तुमचा आदर्श तुमच्या पावलावरती पाऊल देऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपणास शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजिंक्य. मंचावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय कासेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीयुत हरिचंद्र गावडे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. मी विनंती करतो अमोल कुंभार आणि आमच्या कृष्णा टी व्हीचे हनुमंत पाटील यांच्या शुभ हस्ते. सचिन तुम्ही द्या साहित्य. अमोल, सचिन साहित्य तुम्ही जाऊ वर, खुर्ची काय. आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय हरिचंद्र गावडे साहेब यांचा या ठिकाणी एक मिनटं सचिन गंध लावा, बुके घे बुके. सन्माननीय हरिचंद्र गावडे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी सन्माननीय युवराजजी निकम यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. मी विनंती करतो संतोष खरमाटे आणि विशाल पाटील या समोर समोर या पटकन.
गेली अनेक वर्षे तरुण भारतमध्ये युवराज निकम दादा हे काम करतायत. सुरुवातीला नेर्ले नगरीतून करत होते, आता तालुक्यामध्ये क्राईम विषयावरती अतिशय सुंदर लेखन युवराज दादांचं असतं. आम्ही त्या क्राईम लेखाचे विशेष वाचक आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय युवराज निकम दादा, नेर्ले गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय संजय पाटील मंचावर उपस्थित आहेत. मी विनंती करतो संदीप डोंगरे आणि अमोल जाधव यांना आपल्या शुभ हस्ते सन्माननीय संजय पाटील बापू यांचा या ठिकाणी सत्कार करावा. तरुण भारतचे संदीप डोंगरे आणि जनलोक वार्ताचे अमोल जाधव. यानंतर मंचावरती उपस्थित नेर्ले गावच्या उपसरपंच सौ मनीषा माने यांचं स्वागत. मी शीतल जांभळे आणि भाग्यश्री गवारकर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण नेर्ले गावच्या उपसरपंच सौ मनीषा माने यांचं या ठिकाणी स्वागत करावं. भाग्यश्री गवारकर आणि शीतल जांभळे यांच्या शुभ हस्ते. त्याचबरोबर मंचावरती उपस्थित गौरव कमिटीचे गौरव समितीचे सन्माननीय संस्थापक.